की जेव्हा आमचं जहाज, त्यांचं जे merchant Navy चं जहाज जे होतं ते ते तिथं कुठे गेले होते, त्याच्यानंतर त्यांनी सामान पोचवलं असेल किंवा नसतं पोचवलं, त्याच्यानंतर आम्हाला ते फुटेज पाहिजे.
deur तालुका dhule येथील मूळ रहिवासी तथा merchant Navy मध्ये कार्यरत यश देवरे हा एकवीस वर्षीय तरुण ओमानच्या महासागरात बेपत्ता झाला आहे. सद्यस्थितीत त्याचा शोध सुरू आहे. बेपत्ता यश देवरे वय एकवीस वर्ष, राहणार deur तालुका dhule येथील रहिवासी असून हा तरुण merchant Navy मध्ये आहे. ठाण्यातील स्वराज मराईन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये तो ओ एस पदावर कार्यरत आहे. तो सौदी अरेबियातील ओमान येथे गेला होता. त्याच्याशी अठ्ठावीस जानेवारीला सायंकाळी कुटुंबियांचे शेवटचे बोलणे झाले होते, मात्र त्यानंतर त्याच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तसेच एकोणतीस जानेवारीला दुपारी दोन वाजता संबंधित जहाज कंपनीतर्फे देवरे कुटुंबियांशी संपर्क साधण्यात आला. त्यावेळी यश हा चालत्या जहाजमधून पाय घसरून समुद्रात पडून बेपत्ता झाला आहे व त्याचा शोध सुरू आहे अशी माहिती यशच्या कुटुंबियांना देण्यात आली. परंतु त्यानंतर कुठलाही संपर्क संबंधित जहाज कंपनीशी होऊ शकला नसून संबंधित देवरे कुटुंबीय प्रचंड चिंतेत आहेत. Bureau report, Express News Marathi, Dhule.
मी army ex ex army man. माझा भाऊ लहान यश देवरे, जो आता नेव्ही merchant Navy मध्ये काम करत होता, त्याने एकोणतीस तारखेला त्याच्या पप्पांना फोन केला रात्री अकरा वाजता. त्याच्यानंतर त्याच्या पप्पांचं आणि त्यांचं बोलणं झालं नाही. नंतर त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला तीस तारखेला फोन करून सांगितलं की यश देवरे संध्याकाळी साडेचार वाजता मिसप्लेस झालेले आहेत. त्याच्यानंतर आमची फक्त एवढीच मागणी आहे की जेव्हा आमचं जहाज, त्यांचं जे merchant Navy चं जहाज जे होतं ते ते तिथं कुठे गेले होते, त्याच्यानंतर त्यांनी सामान पोचवलं असेल किंवा नसतं पोचवलं, त्याच्यानंतर आम्हाला ते फुटेज पाहिजे की त्यांनी ते जहाजावरती तो मुलगा वरती चढला का नाही चढला किंवा चढला. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तीस तारखेपर्यंत जेव्हा मुलाने लहान लास्ट टायमाला जेव्हा कॉल केलेला आहे, त्या कॉलानंतर त्याच्यानंतर ते जे सी टी सी फुटेज आहेत जहाजाचे ते आम्हाला सगळे पाहिजेत. आणि आता ते जहाज जेव्हा येतं आहे त्या जहाजावरती आम्हाला चौकशी करण्याची विनंती करून देतो आहे आम्ही. आम्हाला फक्त एवढं एवढंच एक मान्य आहे की आम्हाला त्या जहाजेवरती जाऊन चौकशी करण्याची आम्हाला फक्त परमिशन हवी आहे.
माझा मुलगा यश अविनाश देवरे हा merchant Navy नोकरीसाठी गेला होता. तर
लास्ट
चार जुलैला तो जॉईनिंग झाला शिपवरती.
लास्ट
तर आम्हाला तिकडनं अठ्ठावीसपर्यंत त्याचा संपर्क चालू होता, अठ्ठावीस जानेवारीपर्यंत, सात महिन्यापर्यंत. त्याच्यानंतर तीस तारखेला या मुंबईच्या एजंटचा आम्हाला कॉल आला.
की तुमचा पोरगा मिसिंग आहे, त्याचा आम्ही शोध घेतो आहे असं तो बोलला. फोन ठेवून दिला. नंतर त्यांनी आम्ही तिथं ऑफिसमध्ये गेल्यानंतर दोन तीन दिवस उडवाउडवीचे उत्तर दिले. शोध घेतो आहे, असं आहे तसं आहे सांगत होता. त्याच्यानंतर त्यांनी पाच सहा दिवसात आम्हाला उत्तर दिलं की तुमचा पोरग्याचे आम्ही सर्व हे केलं, तर सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे आम्हाला काही दाखवले नाही, त्याचे काही कागदपत्र आम्हाला देत नाही आहे तो. तर काही असेल तर तेवढं गव्हर्मेंटकडनं आणि मीडियाकडनं आम्हाला सपोर्ट करा. माझा मुलगा एकोणतीसच्या नंतर बेपत्ता झालेला आहे, तर काही असेल तर तेवढा संपर्क साधा आम्हाला.
एजंटचं नाव प्रसाद सूर्यवंशी. त्याचं कंपनीचं नाव स्वराज म मरीन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड आहे. तो त्याचं ऑफिस ठाण्याला आहे आणि तो आता उडवाउडवीचे उत्तरं देतो आहे. तो काहीच सांगत नाही नीट. तो फक्त एवढंच सांगतो की आम्ही शोध चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही. आणि त्याच्याकडं आपण काही डॉक्युमेंट मागतो तर तो सांगतो, जेव्हा आम्ही म्हणजे प्रोसेस होईल लास्ट प्रोसेस, तेव्हा आम्ही डॉक्युमेंट देऊ. याच्या व्यतिरिक्त काहीच सांगत नाही तो. शिपचं नाव अँथिना वन आहे. ती शिप आता ओमानला लोकेशन दाखवते. त्याने लोकेशन बी बंद करून ठेवलेलं आहे. म्हणजे कोणत्याच ह्याच्यावरनं तो आपल्याला समजू देत नाही की शिप कुठेपर्यंत आहे, ते काय ते सगळं लोकेशन बिकेशन त्याने बंद करून ठेवलेलं आहे. बंद.
Yeah.